विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहतोय प्रथम सत्र परीक्षा इयत्ता 9वी विषय गणित भाग 2 याची ही प्रश्नपत्रिका आपण घेऊन आलो आहोत अधिक सरावासाठी. कारण आत्ता प्रश्नपत्रिकेतील ढाचा आणि प्रश्नपत्रिका समजणं फार गरजेचं आहे, कारण आत्ता लगेच प्रथम सत्र परीक्षा तुमची सुरू होते आणि त्यानंतर लगेच दिवाळी लागते, म्हणजे तुम्हाला वेळ फार कमी आहे. तर अशा प्रकारच्या जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी प्लेलिस्टमध्ये पहा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
चला तर आज आपण पाहणार आहोत first semester exam 2024 ही प्रश्नपत्रिका तुम्हाला अधिक सराव करण्यासाठी दिलेली आहे. अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका तुम्हाला आत्तासुद्धा पडणार आहे, त्यामुळे तर जास्तीत जास्त सराव करणं गरजेचं आहे. First semester exam 2024, subject mathematics 2, इयत्ता 9वी आणि मार्क्स आहेत 40, वेळ आहे 2 तास, 2 hours. Question number 1, choose the correct alternative answer and questions given below. 4 मार्क्ससाठी तुम्हाला क्वेश्चन्स असतात आणि यामधील तुम्हाला चारही प्रश्न सोडवणं अनिवार्य आहे, म्हणजे कंपल्सरी आहे, सोडवायचेच आहेत. ओके, ठीक आहे. क्वेश्चन नंबर 1 बीमध्ये सॉल्व the following example. यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे पहा. Point M and the mid point of the segment AB and if the AB is 8 and then the find of AM. पहा, हा प्रश्न या वर्षीच्या युनिट टेस्टला सुद्धा आला होता, यावर्षी युनिट टेस्टमध्ये सुद्धा आला होता. म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न जे असतात, म्हणजे हा प्रश्न 2025मध्ये युनिट टेस्टला आला होता. तर अशा प्रकारचे प्रश्न सतत सतत कधी कधी येतात वारंवार, त्यामुळे त्याचा सराव करणं फार गरजेचं आहे. म्हणजेच काय होतं, सरावानेच माणूस सराईत बनतो किंवा प्रॅक्टिसनेच माणूस परफेक्ट बनतो. म्हणून जास्त सराव केला तर जास्त गुण नक्कीच मिळणार आहेत, अनुभव येणार आहे, प्रश्नांचा सराव होणार आहे आणि त्यानिमित्ताने तुम्ही पुस्तकं चाळणार आहात, अभ्यास करणार आहात. म्हणून तुम्ही परीक्षा येण्याच्या अगोदरपासून अभ्यासाला लागा. अशा मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका खूप साऱ्या सर्च करा, शोधा, तयारी करा आणि जास्तीत जास्त गुण मिळवा. अशा मागील काही प्रश्नांच्या प्रश्नपत्रिका विषयांच्या पाहिजे असतील तर आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही ते प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. खूप साऱ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याकडे आहेत. इयत्ता 9वी, 10वी, 8वी, पहिली ते 10वीपर्यंतच्या सर्व प्लेलिस्ट मी बनवलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता, सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ जरा जरा जरी आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब तर जरूर करा, जेणेकरून मला पुढील व्हिडिओ टाकण्यासाठी थोडा तुमचं मोटिवेशन भेटेल. आणि हां, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका हव्या आहेत, कोणत्या विषयाच्या, कोणत्या इयत्तेच्या, हे मला कमेंट्स करायला विसरू नका, कारण तुम्ही कोणत्या वर्गामध्ये शिकत आहात त्यानुसार मी प्रश्नपत्रिका पाठवते. परंतु सध्या आत्ता इयत्ता 9वी आणि इयत्ता 10वी प्रिलिम परीक्षा, प्रथम सत्र परीक्षा या परीक्षेच्या प्रश्नपत्रिका आपण पाठवत आहोत. दररोज आपल्या चॅनलवर एक प्रश्नपत्रिका येते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.
अतिशय सोपी प्रश्नपत्रिका आहे. प्रत्येक प्रश्न जो आहे ना तो वहीमध्ये सोडवा, तुम्ही स्वतः सोडवा, म्हणजे तुमची प्रॅक्टिस पण होईल आणि तुमचा कॉन्फिडन्स पण वाढेल. त्यामुळे मागील प्रश्नपत्रिका अभ्यासण्याचं हेच एक कारण असतं की काही प्रश्न सातत्याने येतात किंवा प्रश्नपत्रिकेचा ढाचा कसा असतो, तुम्हाला क्वेश्चन पेपर 5 असतो, सॉल्व एनी वन हा प्रश्न तुमचा 3 मार्कां गुणांसाठी असतो, कधी कधी 5 गुणांसाठी असतो. यासाठी जास्तीत जास्त सराव करणं फार गरजेचं आहे. धन्यवाद, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब आणि शेअर मात्र नक्की करा.